भारतीय संस्कृती ही निसर्गपूजक आहे. या निसर्गपूजक संस्कृतीमध्ये अनेक अशा काही परंपरा आहेत ज्या परंपरांचं आजही मोठ्या पद्धतीने पालन केलं जातं. लग्न समारंभामध्ये किंवा इतर काही समारंभामध्ये देवक नावाची एक परंपरा भारतीय संस्कृतीमध्ये आवर्जून पाळली जाते. अगदी मोहनजोदडो काळापासून सुद्धा या देवक नावाच्या प्रथेचं पालन केलं जातं. कोकणामध्ये ही प्रथा विशेष करून लग्नविधी कार्यामध्ये पाळली जाते. विवाह कार्यामध्ये वृक्ष, फूल, पान, वेल, जंगली फळे, पक्ष्यांची पिसे, शस्त्र इत्यादींची घराण्याच्या रीतीप्रमाणे अग्रपूजा केली जाते, त्यास देवक असं म्हणतात. काही ठिकाणी त्याला कुळाची फांदी असं सुद्धा म्हणतात. प्रत्येक कुळाचं एक वृक्ष असतं आणि त्या वृक्षाच्या फांदीचं पूजन त्या ठिकाणी केलं जातं. देवकाच्या मुळाशी कुलदेवता निवास करते असं म्हणतात. म्हणजे जे झाड ज्या आडनावाच्या व्यक्तींचं देवक आहे त्या झाडाच्या मुळाशी कुलदेवता निवास करते अशा पद्धतीची एक मान्यता आहे. विवाह जुळविताना कुळी व देवक यांचा आवर्जून विचार केला जातो. कश्यप गोत्र सोडून इतर गोत्र व देवक एकच आल्यास विवाह टाळला जातो. ज्येष्ठ किंवा जवळचा नातेवाईक असेल याच्याकडून देवकाची यथासांग पूजा केली जाते. वाजत गाजत मिरवणुकीद्वारे देवकाची पूजा करण्याची प्रथा कोकणामध्ये आवर्जून आहे. सुपात किंवा परडीत आंब्याच्या पानाच्या सहा डहाळ्या त्या ठिकाणी ठेवल्या जातात. सूत्रवेष्टीत नारळ जो कुलदेवतेचे प्रतीक असतं ते त्या ठिकाणी ठेवलं जातं आणि मग देवक पूजन केल्यानंतर त्याची स्थापना केली जाते. हे देवक नेत असताना सफेद छत्र ज्यांनी उपास धरलेला असेल अशा देवक नेणाऱ्या व्यक्तीच्या म्हणजे त्या जोडप्याच्या वर सफेद छत्र धरलं जातं आणि त्यानंतर वाजत गाजत ही जी काही देवकाची स्थापना जी आहे ज्या ठिकाणी केलेली असते त्या ठिकाणी त्याचं पूजन करायला ही सगळी मंडळी जात असते. पूर्वीच्या काळी कदाचित देवक त्या त्या वृक्षाच्या खाली नेण्याची पद्धती असावी, परंतु आजकाल मोठ्या प्रमाणामध्ये आपलं जे देवक वृक्ष आहे त्या वृक्षाची डहाळी एखाद्या तुळशीच्या वृंदावनामध्ये ठेवली जाते आणि मग त्याची हळदीच्या सायंकाळी पूजन केलं जातं. अतिशय आनंदाचा हा सोहळा असतो. गावातील नातेवाईक सगळे जे असतील ती मंडळी, ग्रामस्थ मंडळी सगळेजण एकत्र येतात आणि या देवकाच्या मिरवणुकीमध्ये सहभागी होतात. जे देवक धरलेलं दाम्पत्य असतं, जे जोडपं असतं, त्या जोडप्याचा दिवसभर उपवास असतो.
त्यांनी कोणत्याही पद्धतीचं मांसाहार भक्षण करायचं नसतं आणि त्यांनी खाद्यान्न जे आहे भक्षण करायचं नसतं, असंही त्या ठिकाणी एक प्रथा काही ठिकाणी पाळली जाते. देवकल्पना जी आपली आहे ही देवकल्पना या देवकाच्या मुळाशी आहे. वृक्ष वनस्पती यांची नावे कुळांना देण्याची प्रथा आपल्याकडे मोठ्या प्रमाणात फार पूर्वीपासूनची आहे. ज्या प्राणी वस्तूचे कुळांना नाव दिलेले असते तो प्राणी किंवा ती वस्तू कुळाचा देवक असते. जो वृक्ष ज्या कुळाचा देवक त्या वृक्षाच्या झाडाची फांदी किंवा ते झाडाची जी काही सरपण असेल हे सरपण त्या देवक असलेल्या कुळामध्ये वापरली जात नाही. तसेच जो प्राणी आपला देवक आहे त्या देवकाच्या प्राण्याचं मांस त्या ठिकाणी खाल्लं जात नाही. वृक्षपूजक, निसर्गपूजक असलेली आपली संस्कृती ही अशा पद्धतीने महान आहे आणि आपल्या धार्मिक कार्यामध्ये, आपल्या आनंदाच्या प्रसंगी अशा पद्धतीच्या या प्रथांचं आवर्जून पालन केलं जातं. कोकणामध्ये देवक नावाची जी काही परंपरा आहे या परंपरेचं मूळ हे अशा पद्धतीचं असलेलं आपल्याला दिसून येतं. देवक नावाच्या ह्या परंपरेचं पालन का करायचं हे बऱ्याच जणांना माहिती नसतं. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ही माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपणास हा व्हिडिओ आवडला असल्यास निश्चितपणे लाईक आणि सबस्क्राईब करा.